Nanded वाघाळा महानगरपालिकेच्या वतीने जुना कौठा येथील नगरपालिकेमध्ये आरोग्य विषयक भोंगळ कारभार उघड. जुना कौठा येथील Nanded वाघाळा महानगरपालिकेच्या प्रशासनाच्या वतीने स्थानिक नागरिकांसाठी आरोग्य चिकित्सक दवाखाना असून या ठिकाणी वेळेवर वैद्यकीय अधिकारी आणि डॉक्टर उपस्थित नसल्याने नसल्याचे स्थानिक नागरिकांनी उघड केले आहे. वेळेवर हजर नसल्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना या ठिकाणी असुर सुविधा होत असल्याचे स्थानिक नागरिकांकडून माहिती प्राप्त झाली आहे. तसेच औषधे व इतर सुविधा यांचा तुटवडा देखील या ठिकाणी असल्याची माहिती समोर येत आहे. यावर जिल्हा आरोग्य विभाग कुठल्या प्रकारे लक्ष देऊन संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई करणार का? सर्वसामान्य नागरिकांना शासनाच्या वतीने पुराव्यात येणाऱ्या सर्व सोयीसुविधा उपलब्ध करून देतील का आणि चौकशी करतील का? आणि स्थानिक नागरिकांना आरोग्याच्या सुविधेमध्ये शारीरिक, मानसिक आणि आर्थिकदृष्ट्या त्रास होत आहे यांच्यावर कुठंतरी लवकरात लवकर उपाययोजना करतील का? आणि अशा प्रकारची हलगर्जी करणाऱ्या डॉक्टरांविरोधामध्ये लवकरात लवकर कारवाई करतील का, अशी देखील मागणी होत आहे. एकंदर पाहायला गेलं तर आरोग्य विभागाचा पूर्णपणे भोंगळ कारभार दिसून येतोय. यावर जर विशेष दखल लवकर घेतली नाही तर नागरिकांच्या वतीनं वेगळ्या स्वरूपाचं आंदोलन देखील करण्याचा इशारा देखील नागरिकांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना दिला आहे. जमलं की?
नौ बज के चालीस मिनट, हॉस्पिटल में कोई डॉक्टर कोई नहीं, राम भरोसे छोड़ के चले गए वाला पूरा कारोबार। हम ड्यूटी से आए बच्ची को पोलियो का इंजेक्शन दिलाने के लिए, यहाँ पे कोई नहीं है, देख लो। ये कवठे का अपना हॉस्पिटल, गोविंदराव काकड़े पाटिल दवाखाना, Nanded वाघाळा शहर महानगरपालिका Nanded. ये ऑटो वाले ने पैसेंजर लाया है अभी, <laughs> मामा लाए पेशेंट?
नाही नाही ना.
अंदर डॉक्टर वॉक्टर कोई नहीं है. हाँ, हे बघा, ये देखो, ये भी पेशेंट रुके वाला मेरे साथ में आया वाला. ये देखो, ये मामा बैठे वाले बेचारे सुबह से. हे बघा, पेशंट पण येऊन थांबलेलं आहे इथं आमच्या कवठ्यात. ही बाई आली एक, अजून कोणी नाही. हे बघा,
यायले म्हणा आणि आमच्या ड्युटीचा टाईम व्हायलं. आता इथं हॉस्पिटल बनलेलं, गव्हर्मेंटनं आम्हाला बनवून दिलेलं, इथं आम्हाला काही सुविधा नाही, कोणी विचारायला नाही आम्हाला. हे बघा, मेडिसिन तसंच पडलेलं, आम्ही येऊन थांबले इथं.
मी स्टाफच आहे म्हणा, सांगा त्यांना.
हे स्टॉप आहे म्हणा.
स्टाफ आहे, स्टाफ नर्स आहे म्हणा मी. हां.
मी तुमची व्हिडिओ घेतलो नाही बाईची, हां, म्हणून तोंडात आणलो नाही समोर तुम्हाला, लेडीज आहे म्हणून.
हॅलो, हां ठीक. वेळ लागते भैया, भैया वेळ लागते थोडंसं. लेडीज आहे त्या, थोडं वेळ लागते ना. ठीक आहे ना.